तीस होते त्याच्यामध्ये आणि बोकड
तो ते एक तर फायनल कर, वन मॅन वन किंवा वन प्लस टू. जन्म किती मुलं ह्यांना देणार त्याच्यावर तुझा आकडा राहतो, बरोबर आहे का नाही?
फिक्स नसतं.
मग तरी दोन दोन झाले एकाच्या तर किती झाली?
त्याच्यामध्ये तरी बोकड तरी त्यांच्यामध्ये बोकडं ठेवत नाही ना,
साठ झाल्या तिच्या. ते आपण करा, संतुलन करायचं दहा मध्ये एक.
त्याचा आणि मायनस कॅल्क्युलेशन करायला लागतं.
हा,
अरे पण अंदाजे सांग की किती चिकले, सांग की मांडी घालून बस. हे व्हिडिओ चालू आहे चिकलू.
आता
हा सर काय विचारते ते. बरं बाग कशी वाटली सरांच्या आंब्याची?
चांगली चांगली
हा
सांगलीतली बाग चांगली कुठली वाटली? सांगलीतली चांगली बाग
चांगली.
आंब खाल्ले.
हे शिराळची निराळी बाग आहे.
ते गाडीत आहे बघा पुढं तिथं.
त्या झाडा आपण तिथं बसलो ना, त्या बाटल्या आणायचं पाहिजे.
होय कप्पू, वड्याकडला तिकडं शिळीचा प्लांट केला की मस्त होणार. मग आपल्या इथनं किती वीस मिनिटावर आहे. मग काय सर इकडं आपण आलो सुट्टीला गावाकडे, मग सरासनी फोन करून आपलं हे तर लगेच <laughs>
सरस सरस बॅ बॅ. आणि ते वराडल्या वळखायचं त्याचं वय काय? ते गेलं पिशवीवर
ती पिशवी गेली, पिशवी घेऊन ये चिकले. पिशवी गेली बघ, घेऊन ये.
कुठे गेली?
खाली गेली बघ.
तिकडे नाही ती होती ती वाऱ्यांचा.
हलतेलं रे.
हा
हा ते तेच पाणी प्या, बाटली पिऊ नका.
केल्यावर तू येणार नाही सरांच्याकडं?
येणार.
कशासाठी कशासाठी बघायला?
हा शेळीपालन बघायला.
बघाय नाही ते लेंड्या झाडू मारायला आलं पाहिजे की.
ये मग.
पिल्ली पाजायची, धरायची, त्यासनी खाद्य घालायचं,
सुट सुट्टी दिवशी हो, सुट्टी दिवशी
पहिल्यांदा पिल्ली देतात त्यातनं जाते.
खाद्य घालायचं. आज तो आहे बघा त्यातला, यो यो आहे, त्याला सांगायला लागत नाही.
हम्म तू त्यातलं नाही.
थांबतोच मग इथं. काकी सर येते मग.
हम्म
ह्यातलं ह्यो नाही मालूम नाही, यो एक नंबर मध्ये.
असं म्हणू नका. पुन्हा रागाला येईल, ज्यानं दहा पाहिल्या तो वीस शेळ्या पाळल, यानं दहा पाहिल्या तो वीस शेळ्या पाळल.
होय तसं पण होईल.
हा
आता त्याला नाद आहे, पुन्हा नाद उडणार. त्याला आता नाद नाही, त्याला नाद बसणार
उलट होतं ती नाद वयानुसार.
चिकले तसं होय. बरं आंबा किती, आंब्याची झाडं किती आहेत मोजलीस का?
नाही नाही.
का
नाही
किती आहेत अंदाजे किती आहेत सांग.
आसपास शंभर शंभर
काय शंभर
दीडशे
दीडशे. बरं आता आपण आंबा किती काढलं?
काय माहिती.
शंभर प्रकार.
अरे किती पोती भरली? दोन पोती भरली.
दीड.
हा दीड कुठे हे भरलं की दुसरं पण.
दोन भरली.
गाडी खाली बसली आपली बघा किती.
आणि आपण गाडीच्या बी खाली इकडे बसतो का नाही? आता गाडीत बसायचं नाही लवकर दिवस मावाल्याशिवाय. बघा गाडी आपली वाट बघते. आता तीन चाकी गाडी येईल आपली, तीन चाकी गाडी येईल, त्यात आपले कॅरेट ढकलू जाऊ निवांत.
किती वाजता येणार आहे?
कॅरेट कुठं आहेत?
तिथं बघितलं झाडाखाली कॅरेट, ती भरलेली कॅरेट रे.
तिथे होते की
आल्यापासून तीच काम करतोय मी, उठलं की.
सर. मग गाडी कशाला आपल्या ह्यातनच नेली असती ना हळूहळू.
हम्म.
हा शीटवर बसते कॅरेट सर.
तुम्ही असं काय तुम्ही असं काय करताय या पोटापाय आणताय?
ठरलेलं असेल तर मग.
आपण मगाशी काम करतो त्याला त्याचा फोन येतो. मग एकमेकाच्या सहाय्य धरू अवघे धरू सुपंथ, त्यातला तो प्रकार आहे.
होय बरोबर.
याचा क्लासमेट बारक्याचा. हा मग आता बघा अशी लिंक असतात. मग तो बा बारक्याला काय म्हणणार बघा, पाहुण्याची गाडी आली लगेच आम्हाला हल्ल्या.
नाही मग बरोबर.
तसं होतं या.
बघ काय कोणाला सांगता येते का आता?
नाही नाही म्हणते मग नाही म्हण
सध्या एक परिस्थिती तशी आहे. एखाद्या सायकल डबल सीट गेला का नाही, बघा बघा ह्याला दम निघत नाही बघा, त्याला बीएमडब्ल्यू भेटली गेला म्हणणार, सायकल भेटली घेतली म्हणणार नाही, बीएमडब्ल्यू भेटली गेला.
गेला लगेच.
मी भाऊ मगाशी विषय कट झाला. ही जर झाडं क्लिअर असते का नाही, खंडन न होता, त्याला गरजच नाही भावानं.
होय.
हो एक बी एस सी शिकलाय आणि एक बी फार केलं सर, नाव
हं.
हम्म
करता आजार आहे का नाही?
रिक्षा आली.
रिक्षातनं बसून जायचं.
कुठे? मुंबईला आहे, मुंबईला डिस्पॅच आहे.
येऊ ते येऊ शकतो तुला बघा, त्याला काय माहिती आहे, फक्त बसायचं माहित आहे. आणि ह्याला
चिखल्या मग सुट्टीचा कसं कसं कार्यक्रम चालू आहे? होय
काय नाही.
हे गावाकडे आहेत का तिकडे आहे?
ह्यो मुंबईला असतो, ह्यो माझा, ह्यो भावाचा आहे.
हे मुंबईत आहे,
हं, ते इकडे गावात.
ह्या ही सुट्टीला आलेत गावाकडे आता वीस दिवस झाले.
हे दोघं
चला जाऊ.
त्यांच्याकडून नादा लागतंय.
हम्म
वरना बसायला सांगितलं इथं, तो कामाचा आहे. अरे माग माकाड आहे तिथं येईल आहे माग केसवडी तुझं.
नाही नाही वाटत.
दोन चार इकडेच मी रेकॉर्डिंग करा, इकडे राईट तर का
राईट.
आला की एवढ्या अडचणीत नाही असतो तिकडे क्रिएट आणला असतो, भारी झाला असतो. बरं आहे. गाडी.
कसं करू शकतो
बघायचं आत्या का नाही तर हे करू आपण.
मग? येडाय काय आम्ही तसं? हे बघ, काय करूया, हे हे- हे पोत आहे ना, वळवून घे मागासारखं रे बाबू, बाजूला फक्त वळवून आणतो, दिसतं काय ते बघ. विमान वळवून. तेव्हा जरा घा- जरा घालेल असं. ते शेंगाचं बांधून घातलं का? हे घालायचं
वांदे.
ते पाणी पाहिजे का प्यायला बाब्या?
पाणी पिणार आहेस?
हे बटले की
त्याच्यातनं घेऊ.
हा
तुम्ही स्टेट जाऊ दे, टर्न मारू नका.
हा, स्ट्रेट जाऊन दे.
स्टेट जाऊ दे गाडी.
थांबा थांबा एक मिनिट.
काय काहीतरी.